इराणमध्ये सध्या भयकंप पाहायला मिळतोय. राजधानी तेहरानमध्ये प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. tehran सोडण्याचे donald trump यांनी आदेश दिले, तशा त्यांनी सूचना केल्या आहेत आणि tehran बाहेर पडणाऱ्यांच्या रस्त्यांवरती वाहनांच्या रांगाच आपल्याला पाहायला मिळत आहेत. ट्रम्प जी सेव्हन देशांची बैठक अर्धवट सोडून अमेरिकेमध्ये परत आलेत. इराणनं अणुकरारावरती सह्या करण्यासाठी ट्रम्प यांनी पुन्हा एकदा आग्रह केलेला आहे. युद्ध इस्रायलच जिंकेल, इराणनं माघार घ्यावी अशी ट्रम्प यांनी सूचना केली आहे. इराणमधलं खोमनोई सरकार गेल्याशिवाय युद्धविराम नाही असं देखील benjamin netanyahu म्हणालेत. इराणमध्ये सरकार हटवणं चूक ठरेल असं फ्रान्सचे अध्यक्ष emmanuel macron यांचं म्हणणं आहे. जी सेव्हन देशांकडून तणाव कमी करण्याचं आवाहन केलं जात आहे. जी सेव्हन देशांच्या संयुक्त आवाहनावर ट्रम्प यांनी सही केलेली नाहीये. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा ABP Majha.